साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथील तिरुपती या सामाजिक संघटनेकडून अन्नधान्य वाटप करण्यात आले. सध्या लॉकडाऊन असल्याने गावातील गरीब व गरजू लोकांची उपासमार होत असल्याने गावातील तिरुपती ग्रुपच्या वतीने या लोकांना अन्नधान्याचे किट वाटप करण्यात आले.
व्यक्तींना, महिलांना या ठिकाणी धान्य वाटपचा कार्यक्रम नुकताच घेण्यात आला. बालाजी ग्रुप एक सोशल ग्रुप म्हणून वळसंगमध्ये उदयास येत आहे.
यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वळसंग पोलीस स्टेशनचे पी एस I Shri Patil हे होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून वळसंग ग्रामपंचायतीचे सरपंच महानंदा दुदगी, उपसरपंच स्वामीनाथ कोंडले, धन्नप्पा कणकी, माजी सरपंच महादेव होटकर, कोष्टी समाजाचे अध्यक्ष चन्नबसप्पा खैराटे, तिरुपती ग्रुपचे सदस्य धन्नप्पा कणगी, शंकर खैराटे यांची उपस्थिती होती. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तिरुपती ग्रुपचे शिवलिंग चिंचोडी, प्रशांत हुल्ले, शिवानंद लोणी, सिद्धाराम बॅगडी, सिद्धाराम चिंचोडी, श्रीशैल रोटे, नंदू कणकी, शिवपुत्र हारगेरी, शिवलिंग हारगेरी, श्रीशैल ठिसके, किरण खैराटे आदींनी परिश्रम घेतले.